इकडं हा मुंबईला असतात ते, पण आता यात्रेसाठी आली ते इकडे. ते आत्ता पाणी सोडले, पाणी नव्हते भरत कोणी.
नाही ना, पण मग
आणि तो क- क- कुटीकडे जातो, आमचा कणीस घेऊन आला माझ्याकडे, म्हणला आजी मला भाजून दे कणीस. मी कणीस भाजायला लागले आणि तो परत मागं आला. आणि तो पोरगा आता तो कुट्टीच्या याच्यामध्ये आणि मग कुट्टीमध्ये असताना तो कुट्टीच्या याच्यात आला, हा आला इकडं.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि मग इथं कुठंतरी असेल ते,
हम्म, हम्म.
त्याने बरोबर पाहिलं ना मग ते.
नाही नाही, बारकं जे बाळ बाबा कसं
हो
हा, कुऱ्हाडी
झालं?
लगेच ना फिरायला माग
घेऊन गेले. बाबांनो पण धावला बिबट्या.
नाही हो बाबा, कसं झालं तुम्ही सांगा की.
गाडच केलं.
बरं का, म्हणजे माझ्या आधी ते नेलं होतं म्हणजे, पण काय आलं म्हणले माणसं बोलवा, हा म्हणला माणसं बोलवा. आता ते फरफट
नाही, कसं आहे, वाघ जर समजा ते खात असेल तर ते खाणारी वस्तू सोडून ते आपल्या अटॅक करतात.
हा,
त्यासाठी मग दोन चार जण पाहिजे, हे महत्वाचं आहे.
बरोबर ते म्हणून
एक घटना राहिली बाजूला, दुसरं घडणं म्हणजे सोपी गोष्ट नाही ती. मग त्यांच्या संग दोन हात करणं म्हणजे का काय
पुढे काय आलं?
नाही नाही सोपं नाही.
दोघांचं आणि चार इंच नाही, ते चार इंचही काम करेल नाही. कारण आता तीन दिवसापूर्वी आमच्यावर धावलं होतं.
हा, त्याच बक्षीस आहे.
तीन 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 चारच दिवस झाले. पिल्ल या उसात आलेली मी पाहिले ते एक दिवस रात्रीचं पिल्ल. त्याच्यामुळं हा वाघ इथं जवळजवळ दहा बारा दिवस इथंच आहे.
खूप गंभीर आहे हो, खूप गंभीर विषय आहे.
दहा बारा दिवस आहे.
तुम्ही काय केलं पुढे?
मी म्हणजे मग काय आलं म्हणलं चला आता इथं फरफट दिसते म्हणल्यानंतर मी मन धीट केलं आणि मी गेलो. हे इथंच उभी होती बाजूला, तिथं गेलो तर ते असं पडलेलं होतं म्हणजे मूल.
बाळ.
बाळ
हम्म.
हा तिकडं डोकं तिकडं पाय होतं
अरे
आणि
आणि हे इथलं हे केलं होतं, खाल्लं होतं इथलं, आणि इथं रक्त प्यायलं होतं.
हा, मग ते रक्त ते
आणि वाघ तिथेच उभा होता का लांब गेला?
नाही नाही, ते बाजूला गेलं.
नाही नाही तिथं नव्हतं वाघ,
नाही, तो बाजूला निघून गेला.
काय आलं, माणसांचा जरा आवाज झाला ना,
बाजूला निघून गेला, अर्धावरच झाला ना, त्याच्यामुळं
हम्म.
माणसांचा आवाज झाला.
वाघ बाजूला गेला.
हा, आवाजाने गेले ते बाजूला.
हा
अहो त्याच दिवशी मला वाटतं इथं एकदा पाहिलं, इकडं खाली दोन वाघ पाहिले आमच्या मग इथल्या शेजारच्यांनीच.
ते बाळ खेळत म्हणजे बाळ आपलं सहज इकडे गेलं होतं का?
मग दोन आहेत काय ना मला.
सहज म्हणजे ते काय आलं तिकडं, आमचा नातू काय आलं गवत आणायला त्या तिथं गेला,
नाही नाही.
हा.
त्याच्या संग गेलं का इथून नेलं हे म्हणजे हे नाही. आम्ही इकडं होतो म्हणजे मग आमचा मुलगा शानवाडीत होता.
अहो ते घाबरत नाही माणसाला.
बरं ते काय आम्हाला माहिती नाही बरं, संशय नाही
नाही का?
आपण बुवा कसं माणसासंग बोलल्यानंतर बुवा तुम्ही पुढे चाललेत,
सकाळच्या बारी येते रात्रीचं येते, आम्ही पार हे
रात्रीचं ते
मी मागून
केलं.
माहिती आहे ना, पण असं
बोलल्यावर तुम्ही कसं बुवा माग वळून
नाही, पण दिवसा किती
एवढं
पाहता,
वाजता घडलं?
साडेआठ वाजता
असं ते मार माग वळून
नाही हो,
साडेआठ
हा, रुबाबात बघा
पाहतोय, ते काही
वाजता
ते
दिवसा किती वाजता घडलं?
घाबरत नाही.
साडेआठ
साडेआठ वाजता
सकाळी साडेआठ.
सकाळी साडेआठ
साडे हा
अरे बाप.
वाजता.
सकाळी आठ वाजता साडेआठ वाजता.
मग कसं संशय येईन त्याचं?
म्हणजे इथं इथं एवढं गंभीर अ, परिस्थिती आहे का दिवसा बाहेर पडणं सुद्धा अवघड झालेलं आहे. म्हणजे हा विषय खरोखर खूप गंभीर आहे. आठ वर्षाच्या लहान बाळाच्या बाबतीमध्ये, आठ वर्षाच्या लहान बाळाच्या बाबतीमध्ये जर अशी घटना घडत असेल आणि दिवसा सकाळी साडेआठ वाजता, म्हणजे आता घराबाहेर पडायचं की नाही असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
अहो दिवसा म्हणण्यापेक्षा समजा
हा अत्यंत गंभीर विषय आहे. त्यामुळे या विषयाकडं सगळ्यांनी गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि तातडीने याचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे, उपाययोजना झाली पाहिजे. नाही तर इथल्या लोकांचं जगणं खूप अवघड होऊन बसेल. म्हणजे ऑलरेडी झालेलंच आहे, पण आता हा विषय सगळ्यांनी गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे आणि याच्यावर तातडीनं काहीतरी उपाययोजना होणं गरजेचं आहे. नाहीतर इथं या परिसरातील चार तालुक्यातील आणि खास करून जुन्नरमधल्या घटना तर खूप म्हणजे हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटना आहे. लहान लहान लेकरं जर अशी जायला लागले तर त्यांच्या आईवडिलांनी काय करायचं आणि कोणाच्या तोंडाकडे पाहायचं?
बरं, तो पैसा घेऊन काय करायचं बरं?
आणि पैशाने ते
पैशाने काही होणार आहे
आणि
माणूस गेल्यावर काय पैसा
का?
हे
काय करायचं?
पैसा घेऊन काय करायचं?
खरं आहे, मला सांगा, माणसाच्या जीवाची किंमत होऊ शकते का? राज्यकर्त्यांना याची जरा तरी थोडी लाज वाटली पाहिजे. अरे आम्ही आमच्या जीवाचं मोल होऊ शकतं का? आता हा पोटचा गोळा ज्या मातेच्या गेला त्या मातेच्या जीवाला काय यातना असतील याची जरा तरी राज्यकर्त्यांना जरा शरम वाटू द्या, लाज वाटू द्या आणि हा विषय गांभीर्याने घ्या.
बरोबर आहे ना?
मी मगाशी म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराजांना जे कळलं ते तुम्हाला का कळलं नाही?
बरोबर. नाही कळलं, नाही कळलं त्यांना, त्यांचेच खिसे भरायचं कळलं त्यांना, समाजाचं नाही कळलेलं, त्यांचेच खिसे भरले.
शिवाजी महाराजांनी ह्या जंगली जनावरांचा बंदोबस्त, जंगली जनावरांचं शिकार करणाऱ्याला सोन्याचं कडं बक्षीस द्यायचे शिवाजी महाराज, आणि आत्ताचे राज्यकर्ते असा कायदा करून आमच्या जीवावर जर उठले असतील तर ह्या राज्यकर्त्यांचं करायचं तरी काय?
हा, करायचं काय? बरोबर आहे.
हे कसलं राज्य आहे? म्हणजे तुम्हाला माणसं मारून राज्य करायचंय का? हा प्रश्न मला राज्यकर्त्यांना या ठिकाणी विचारायचा आहे.
घटना एक नाही ना, घटना एक नाही ना, महिन्यात जर चार चार घटना होत असेल तर तुम्ही काय करता?
आतापर्यंत आतापर्यंत किती लोकांचे, किती लहान लेकरांचे जीव गेलेत हे जर राज्यकर्त्यांना कळत नसेल तर काय त्याचा उपयोग आहे?
हा,
आणि वन खात्याच्या लोकांनाच नुसतं बोलून फायदा नाही, तर कायद्यामध्ये खऱ्या अर्थानं दुरुस्ती झाली पाहिजे. राज्यकर्त्यांनी या विषयाकडं अत्यंत गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, माणुसकीनं पाहिलं पाहिजे, तरच इथला प्रश्न सुटू शकतो. अन्यथा इथं लोकांना जगणं अवघड झालंय. आज मी जरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो, माझ्या दारापुढचं कुत्रा अजून महिना नाही झाला उचलून नेलं. उद्या माणसं माझ्या दारापुढची उचलून नेतील. माझे सहकारी सुद्धा रात्री अपरात्री पाणी भरतायत, त्यांचा सुद्धा बिबट्याशी सामना होतोय. इथं जीव मुठीत घेऊन, जीव धोक्यात घालून काम करावं लागतंय शेतकऱ्याला. त्यामुळं आमचं म्हणणं एवढंच आहे की सरकारने या विषयाकडं तातडीनं सगळे विषय बाजूला ठेवून गांभीर्यानं पाहिलं पाहिजे आणि हा विषय मार्गी लागला पाहिजे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता सगळ्या लोकांनी, सगळ्या राजकीय पक्षांनी, सगळ्या संघटनांनी, सगळ्यांनी एक माणुसकीच्या दृष्टीनं याच्यामध्ये एकत्र आलं पाहिजे आणि ही भूमिका घेतली पाहिजे आणि लोकांना या ठिकाणचा दिलासा दिला पाहिजे, नाहीतर अवघड होऊन जाईल.
बाबा, इथे बिबट्या आलता का परत? नाही?
नाही.
पिंजरा लावला कधी?
आता त्या दिवशी पिंजरा लावला नाही तर त्यांनी तो तो ऊसामध्ये आता पोलीस लोकांनीच बघितला.
त्याच दिवशी आणला.
आम्ही बोलत होतो असं इथंच रोडलाच, तर त्यांनीच बघितलं स्वतः, म्हणले बघा त्या बघा चालला तो बिबट्या.
हा, मग इथंच आहे तो.
मग इथंच फिरतोय तो.
हा, इथंच आहे.
जाणार नाही, त्यांची पैदास लई आहे, ते काय चार आणि
हा, ती परत
आणि दुसरं इथं काय
पाच नाही.
दुसरी पिल्ले तयार होते.
आहे, शेळ्या आहेत. इथं शेळ्यांचा वास येतो ना,
शेळीमुळे जात.
वासांच्या
हो, शिकारीच्या उद्देशाने ते
त्यामुळं त्यांना ते असं दिवसा हो हो
हा, त्याचे
शिकारी इथे आहे ना.
शिकारीच्या उद्देशाने आणि पिल्ल आहे त्याच्या मागं तुम्हाला मी सांगतो, मी स्वतः
हो,
कोंबड्या शेळ्या बघितल्या का तो
पाहिलेली,
वाघीण असेल, वाघीण वाघ
रोजचा म्हणलं तरी येणार असं.
मी स्वतः पाहिलं दहा बारा दिवस वाघ एका ठिकाणी थांबू शकत नाही.
वाघीण ती वाघीण असेल, मादी असेल ती,
काय म्हणणं आहे? पिल्ल आहेत त्याच्याकडे
नाही,
बिबट्याची मादी असेल.
दोन
त्याचा राऊंड होतच असतो
नाही नाही, पिल्ल म्हणजे
दोन पिल्ल आहेत.
रात्रीतून एक कवनी होत असतो.
ती मादी असणार आहे आणि मादीची ती पिल्ल असणार आहे.
अहो, पावणे पाच वाजता आमच्यावर धावलं होतं इथंच. हे बारका नारळात
हा, मग हे
दिवसाला
झाड आहे का इथं?
हे शेळ्या बघितल्यामुळे ते येते बरं का,
चांगलं कुत्र्यावानी पळत आलं आमच्यावर धावून.
शेळ्यांच्या वासामुळे वासामुळे
शेळ्यांचा वास, शेळ्यांच्या वासन येत.
आणि वासाने येतं, पण पिल्लही असल्यामुळं ते लवकर जागा सोडू शकत नाही इथून.
मग पिल्लांना खायला नाही.
अहो पण ते ठीक आहे, शेळ्याच्या वासांनी येतं किंवा जनावरांच्या वासांनी येतं, मग शेतकऱ्यांनी काही जनावरं पाळायची नाही का?
काय काय शेळ्या पळायच्या नाही का मग?
पाळ पाळ पाहिजे.
मग काय करायचं, जगायचं कसं, शेतकऱ्यांनी काय खायचं, हा प्रश्न आहे
किंवा बा हा ऊस आहे, माणसांनी खुरपायचा का नाही? हा,
बरं आहे, आता काय कामधंदा करायचं, किती भीतीचं
ना.
इथून
नाही नाही नाही
वातावरण आहे एकट्या माणसाला जायचं
माग होती बा
एकटं
म्हणलं.
रात्रीचीच भीती
माणूस तिथं
तसं नाही,
होती.
राहू शकत नाही.
शेतकऱ्यांनी काय खायचं, कसं जगायचं? एकतर मालाला भाव नाही, एका बाजूने ही अवस्था, जनावरं पाळली तर दुधाला भाव नाही, आणि आता हे शेळ्या बिळ्या पाळायच्या तर त्यालाही जर बिबट्या त्याच्या वासाने तर मग जगायचं का नाही, जनावरं पाळायची का नाही?
नाही नाही, ते महत्वाचं आहे ना, दुधाला भाव नाही. इथून माग फक्त बा रात्रीची भीती होती, पण आता दिवसाही जर तुम्ही सगळीच जर घरात कोंडून ठेवायची तर खायचं काय?
हा, दिवसा
हा
अवघड आहे, अवघड आहे सगळा विषय.
दिवसा बी तो लपत छपत दिवस.
नाही ना, कोणी कोणीच शेतकऱ्याचा विचार करायला नाही हो, कोणीच नाही.
नाही नाही नाही, कोणाला राज्यकर्त्यांना या विषयाचा अजिबात गांभीर्य दिसत नाही. जर त्यांना खरोखर संवेदना असतील, त्यांच्यातील भावना जर थोड्याफार जरी जाग्या असतील तर सगळ्यांनी, मी तर म्हणतो राजकारण सोडून एकत्र या आणि इथल्या शेतकऱ्यांना जगू द्या. अरे का आमच्या जीवा उठलेत, मुळा उठलेत, असं काय आम्ही गुन्हा केलाय? या इथल्या शेतकऱ्यांनी काय पाप केलंय बाबा, त्याला ही शिक्षा? त्यांनी कसं शेती करावी, कसं जगावं, कसं लेकरं बाळं मोठी करावी?
बरं, त्याच्यातून दुसरी गोष्ट, घटना झाल्यानंतर त्यांचा रुबाब बी लय बोलायचा हो.
नाही नाही, त्याच्या जागेवर
ते बडावले एक दिवशी, ते म्हणजे परवाच्या दिवशी, त्या दिवशी तर पोलिस सुद्धा हाणले असते त्यांच्याच बंदुका घेऊन. रुबाब लय बोलायचं कसं वा, शांततेत बोललं पाहिजे. काय झाली घटना, कसं झालं, तो म्हणतो कुठे ते रक्त का ते मग
अहो आता
मग आपण गुन्हेगार आहे असं समजू.
का काय हा आम्हाला दम द्यायचा चालला का?
हा,
हा
अरे तुम्ही काय माणसं आहेत का काय?
हा काय भाषा आहे का तुमची?
तो सातपुते होता का?
काय नाही नाही, तो वन खात्यातला जातोय.
नाही नाही, अहो, कसं आहे,
बडावलं ते दोन चार फटका आणलं आणि ज्याने मारलं
नाही नाही, बरं झालं बडवलं बडवलं.
नाही नाही, ही मगरुरीची भाषा वन खात्याच्या लोकांनी सुद्धा, वन
ना त्यालाच मी धरलं, नाही ते मिळालं असतं तुम्हाला सांगतो.
नाही नाही, मग कसं
मग ही घटना राहिली
खात्याच्या लोकांनी सुद्धा,
बोलावं काय हे तरी गांभीर्य आहे का नाही काय?
बाजूला आणि त्याचं उभं
कसं बोललं पाहिजे
वन
राहिलं उकडं.
ते तुमचं
वन
हा
जर असेल तर असं बोलणार का
हा, मग
हा
वन
तुम्ही?
आज
खात्याच्या लोकांनी सुद्धा
हं?
बरं, प्रेत आहे ना तुमच्या समोर बा, आम्ही काय लबाड बोलतो का?
माणुसकीच्या भावनेने या गोष्टी केल्या पाहिजे. हे असे जर मगरुरीची भाषा वापरणार असतील तर मग मात्र ते सहन करणार नाही आम्ही.
प्रेत आहे ना तुमच्या समोर. हा, आणि तुम्ही वर म्हणता कुठे रक्त बिक्त त्याचं, मग काय ही भाषा आहे का तुमची?
हा,
हा, ज्याचं गेलं त्यालाच कळत आहे ना हे.
म्हणजे आमच्या पोटचं लेकरू जाऊन तुम्ही जर अशा मगरुरीच्या भाषेत जर बोलणार असेल तर मग मात्र लोक सहन नाही करणार.
हा, तुम्हाला काय कळायचंय वय?
मग
आमचा सरपंच म्हणतो त्याला त्यांना हे करा सांगा, बोलू नका.
बाबा रडू काय म्हटलंय?
सरपंच म्हणतो त्याला बोला, मारू नका.
अधिकाऱ्यांना.
नाही याला शिवाय वन खात्याच्या माणसाला मारायला लागले ना.
ते वाचली त्या दिवशी तुम्हाला सांगतो, सगळीच पोलीस बिलिस सुद्धा, पोलीस बिलिस सुद्धा वाचली, टणटण ओढायची ते माणसांमध्ये ते काय.
नाही नाही, मारू नका मग काय हार घालायचं काय करायचं? इथं माणसं परिस्थिती काय आणि ते ब- बोलत आहेत कशी.
हा, अहो शे सव्वाशे पोलीस काय लागत आहेत तुम्हाला पंचनामा करायला?
हम्म, रडू बरोबर.
हा, मार बंदुकीन फेंदुकीन
बाबा तुमचं नाव
हा, शेतकऱ्याचा विचार करायला मागते नाही.
एवढं कशाला पाहिजे तुम्हाला? हा हा.
किती संकटात आहे शेतकरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.